kurla एल वॉर्ड येथे बेस्टची जी बस दुर्घटना झाली त्यानंतर नागरिकांची मागणी तसेच तरुण भारत यांच्या इम्पॅक्टमुळे मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. महानगरपालिकेने जे गटारावरती अतिक्रमण असतील, दुकानदारांनी जी पुढे दुकानं वाढवली आहेत त्यावरती सुद्धा कारवाई केलेली आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे फेरीवाल्यांवरती सुद्धा कारवाई आवश्यक आहे. त्याचप्रकारे जे MTNL जे आपलं एअरपोर्टचा जो रोड आहे त्या ठिकाणी सुद्धा मिठी नदीला लागून नवीन नवीन फेरीवाले आलेले आहेत, स्टॉल्स आलेले आहेत, त्यामुळे सुद्धा तिथे धोका उद्भवू शकतो. त्यामुळे महानगरपालिकेने फक्त स्टेशन परिसर सोडता अन्य ठिकाणी सुद्धा कारवाईची फार आवश्यक आहे. कारण स्टेशन परिसरमध्ये त्यांनी जी कारवाई केली आहे त्याबद्दल सहाय्यक आयुक्त यांचे मी अभिनंदन करतो, संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो. परंतु ही कारवाई व्यापक केली तर निश्चितपणाने अशा दुर्घटना भविष्यामध्ये होणार नाही.
जय श्रीराम. माझं नाव व्यंकट किसन बुद्दुल, कुर्लेकर समितीचा मी सदस्य आहे. भारतीय जनता पार्टी जिल्हा सचिव म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. 9 तारखेला जी BSTची घटना घडली त्याच्यानंतर मी पत्रव्यवहार केले आणि जे लोकांसाठी फुटपाथ बनवलेले आहेत ते लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात यावे. एन्क्रोचमेंट त्याच्यावरती झालेले फेरीवाल्यांचे दुकानदारांचे ते काढून BMCने लोकांसाठी चालण्यासाठी फुटपाथ मोकळं करून देण्यासाठी मी पत्रव्यवहार केलेले, अन्यथा मी उपोषणला बसणार असंही सांगितलेलं. बुधवारपर्यंत प्रशासनाने माझ्याकडे वेळ मागितली आणि तरुण भारतमध्ये मी माझा पत्रव्यवहार जे केलेले आहेत ते मी पाठवलेले. तरुण भारतमध्ये पेपरामध्ये जे आलं त्याच्यानंतर प्रशासनाने ती भूमिका पार पाडली. काल डेमोलिशनही केले काही दुकानदाराच्या एन्क्रोचमेंट झाल्या फुटपाथवरती जे दुकानदाराने एन्क्रोचमेंट केलेले ते एन्क्रोचमेंटचं डेमोलिशनही केलं, फेरीवाल्यांनाही हटवण्यात आलं. तरुण भारतचा मी धन्यवाद मानतो.